नाही काहीतरी मंत्र बिंत्र असेल की ओम भट स्वाहा रेशमाला सुखी ठेव देवा. आता आहे ना मित्रांनो, सध्याला का ही बटन येणार आहे आपल्याला, ही सिल्वर बरटकर. बर बर नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आणि मित्रांनो आता वाजल्या ते त्या साडेनऊ. पोरं सकाळी शाळेत गेली, सकाळची शाळा लागली ना पोरांची, आता येतेलीच अकराला तर माघारी येतेली. हम्म, भेंडी केली होय, भेंडी रात्री वड्या वड्यान ही दापो थापोळी केली ती.
थापोळी नाही ते उत्तापा.
हम्म उत्तप्पा केलता आईने काल रात्री.
पोरांनी सगळ्या खाला भरपूर आणि शिल्लक राहिला, सगळ्यांनी खाऊन शिल्लक राहिला.
हम्म होय ना. हाय आईच्या चालल्यात भाकरी, रेशमाचं चाललंय धुणं धुवायचं. उन्हाचा नादच नाही करायचा. होय रेशमा, काय नाही म्हणलं रेशमा काय करते बघा.
काय म्हणताय? कपडे धुतली, वाळू घातली, आता गुरुपान दाखवायचं, खाया टाकायचं.
हम्म त्याचं काय करते.
आता अकरा वाजता आले असत्याल. पाणी.
आज काय लाल साडी घातली काय भानगडे?
आज होळी नाही होय?
हा होय, मग भरवायची काय आज रेशमाला भलतीच भरावतो मग.
नाही नाही, होळी होळी रंगपंचमी रविवारी.
कलर लावू काय तुला? कलर आणू काय तिकडून बकीच्या तिथनं? बकीला आज भलतीच भरावतो, तिचाच कलर.
नको, रविवारी रविवारी शनिवारी शनिवारी रंगपंचमी.
नाही नाही आजच आजच.
आणि आज होळी, आज होळी करायची छान मस्तपैकी पुरणपोळी करायची.
आणि ते मटण उद्या असतं काय?
हा.
बर चला, आज होळी तर होळी. आज काय विषय होळीचं काय माहिती काय असतं, काय काय असतं तुम्हाला दावतो आज होळीचं आमच्या इकडं स्पेशल. आणि लाईक इसरूनच जात आहे, नाही सांगितलं ना की सहाशेच लाईक येतात त्या, आणि सांगितल्यावर हजार क्रॉस करतात. झाली बिवणं एकदम मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. आणि ती बी आली शाळेतनं. करा नाही ये व्हिडिओ म्हणजे ती अप्लाय करावं म्हणलं. आपल्या Ravi Shinde चॅनलचं एक लाख झालं, दोन तीन दिवस झालं अप्लाय करा म्हणते, तुमचं सिल्वर प्ले बटन येतंय. मग अप्लाय करतो, असं द्या. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने thank you सगळ्यांना, धन्यवाद, मनापासून आभारी. आता बटणं पाठीमागं बटणं लावायचे तीत ना आपल्याला इकडं इथं. मग आता तिन्ही बी अप्लाय करतो. मी कुठलंच अप्लाय केलं नव्हतं आत्तापर्यंत. Ravi Shinde फिल्म प्रोडक्शन चॅनलचं बी नव्हतं केलं, खरं ते चॅनलचं नव्हतं केलं, हे जर आत्ता आलंय मग आता तिन्ही बी संगच मागावती म्हणलं. तर आता ज्ञानेश्वरी आली शाळेतनं, काय म्हणते ज्ञानी?
काही नाही.
काय नाही सिल्वर आज होली.
आज काय आहे बघ? हा, तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
सरी धुलीवंदन कधी होती?
बरं धुलवड होऊन दे, म्हणजे आजच धुलवड.
हा, त्याच्या पण हार्दिक शुभेच्छा.
हम्म आणि अप्लाय करतोय आता, हो का इथं अप्लाय करायचं चाललंय आता आहे ना मित्रांनो. सध्याला का ही बटन येणार आहे आपल्याला, ही सिल्वर, परत गोल्डन ही, आणि परत ही डायमंड असतं. अजून चार आहे तशी, हे जे पुढचं आहे पण ते अजून कोणाला भेटलेलं नाही, ह्याच्यापर्यंत गेले ती ती सगळी. मग कसं झालंय आता आपल्याला ह्यातली तीन येतेली, खरं ते चॅनलचं एक येईल Ravi Shinde फिल्म प्रोडक्शन आणि Ravi Shinde. आता तिन्ही मागावल्यात, ओके झाले भरून, एक तास गेला कंप्लीट. आता वाजले तर इथे जवळजवळ साडेबारा. आणि नातेपुत्यावर नाही ना ते पाहुणे येणार आहे ती जरा, ताईन दादा येते ते इथे एक जण भेटायला येते ते ती. बघूया कोण येतंय, काय भानगड आहे कसं. पण सिल्वर प्ले बटन एकदम खट्टमध्ये भरलंय माहिती, काय टेन्शन नाही. आता येत आहे, बघू आल्यावर आता किती दिवसात येतंय बघू. आज किती तारीख आहे? आज आहे तारीख तेरा तीन दोन हजार पंचवीस, बारा वाजून सदोतीस मिनिटांनी असं झालं. तेरा तारीख आहे. माझ्या हिशोबाने दोन आठवड्याच्या आतमध्ये येतं. आणि जर का काय अडचण आली तर मग परत भरावं लागेल. बघू तर नेमकं काय भानगड आहे काय कसे. आल्यावर दावीन. <laughs> लय दिवस झाला थांबलो होतो असं दे.
इकडून आहे, इकडून.
इकडून तुम्ही इकडून आला का?
नाही नाही, असं व्हिडिओ बघितल्या वेगळं वाटते पण इकडं
नाही, इकडूनच एंट्री, इकडून रस्ता आहे ना असा आम्हाला.
इकडूनच ही असं
लागलं व्हिडिओ काढ.
असं द्या का ताई दादा तुम्हाला नाही म्हणलं नातेपुत्याहून येणार आहे इथं. तर आले. तुमचं नाव काय म्हणले?
बरटकर.
बरटकर. बर बर, असं नाही का गा अश्विनी चालली?
हाय की बघ काय ते काय बनवायचं काय सरबत चहा.
बर, काय बनवते आता स्पेशल का जेवाय बनवते?
जेवण करा, जेवायला नाही नाही, उपवास आहे आमचा,
उपास आहे.
आज कसला उपास आहे?
गुरुवार आहे.
गुरुवार.
असे खिचडी विचडी आहे की असेल की काहीतरी असं दे.
नाही नाही, खाऊन आले.
काय म्हणता ताई, बघता हेडिओ कसं वाटतं तर?
काय नाही, छान वाटतात, रोज बघतो आम्ही डेली.
छान वाटतं होय ना. ताईंनी कालच फोन केलता, येतो म्हणलं, या म्हणलं, हाय घरी.
हम्म ते अश्विनी ताईंकडनंच नंबर घेतला होता.
मी दिलता का?
हा, बरेच दिवस झाले, तुम्हाला आठवत पण नसेल.
हम्म, हम्म. नाही देते मी कोणी नंबर माग.
तुम्ही ती प्रोडक्ट विकत होता ना.
वाजले आता तीन. दीपाली ताई चालल्यात मित्रांनो. काय म्हणता ताई, आता निघाला परत कवा येणार आमच्या घरी?
आता तुम्हीच या नात्यापुत्याला.
बरं, नातेपुत्याला आल्यावर नक्की येईल.
हा हा.
आणि ताईंचं चॅनल कालच तुम्हाला तर माहिती झालं सगळ्यांना. ज्यांनी कोण्या बघितलं नसेल तर कम्युनिटी टाकलेली मी, तिथं तुम्ही पाहू शकता. होय दाजी, काय म्हणता बरं, कसं काय वाटलं आमच्या इकडे घरी येऊन?
हो, बरोबर. एक नंबर वाटलं.
वाटलं ना? या परत ना. आता काय झालंय, जेवण करून जावं म्हणतो पण उपास आहे म्हणते ते आता.
परत येतो की. तुम्ही या नातेपुत्याला आले.
आता आता पोळ्या व्हायच्यात पण आता निघाले ती तिकडं थांबलं नाही ते सध्या काय बरे दात होली ना. या या, चला टाटा.
दमाने जावा.
हो गेली पाहुणी. मग ज्ञानेश्वरी निवांतच. हा काय
स्क्रॅच पडलं कवरला.
कुठं क्रेज पण तोच पाडलाय, मग कोण्या पाडला?
नाही हो पप्पा, मी कशाला पाडू?
ज्ञानीने क्रेच पाडला मग मित्रांनो, म्हणजे मग कोणी पाडला?
मी नाही पाडला.
हा
हो का, तिथं पडलाय. माझ्याकडे ते फोन नसतो, ते फोन माझ्याकडे असतो, पण त्याला एक सुद्धा क्रॅच नाही किंवा त्याची स्क्रीन.
हम्म रेशमाने तर आज चार वाजताच लादेन माळलाय. हा
मला आहे की लादेन मला लोदीन
कलकीचा लादेन माळलाय. इकडे लसूण सोडलंय, क कढीपत्ता नाही फक्त
लादीन म्हणजे
नाही कडीपत्ता येऊन
कोथिंबीर मिरची लसूण. काय करायचं आमटी?
आमटी भजी.
पप्पा, तिथं दारात का नाही मोठी होळी पेटू भेटू.
आमटी भजी अजून कुरडे.
कुरडे ज्ञान हे आणलं जा.
बर बर इथं हं.
तिथं मोठी होळी पेटू बरं.
बर हिथंच पिटू, चल कुठं जायचंच नाही, हिथंच.
हो का इथं तिथं मोठी अशी होट होळी एवढी एवढी मस्त पैकी असं वर.
हा हा हिथंच पिटू, ओकेच. आणि बॉम्बला बा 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 बा.
पण पेटव या मोबाईल.
अगं पहिला आम्ही बारकं होतो आय, तवा टमकीन तीन इरब आताची पोरं हाय का त्यांना नाद?
काय
मोबाईल
हा ते खळ आणायची, खळ करायची, कागदाची टमकी बनवायची, काड्या गोळा करायची.
करायची सगळा अंगाचा
ते नाही म्हणत मी, येड्या कामाची म्हणजे
हा
येडे काम येडे
आणण्याला बोलून आणि ती मम्मीचा फोन आणून त्याला म्हणा टमकी बनव, त्याला टमकीचा शोध लाव म्हणाव, कसं आहे बघू.
टमकी म्हणजे
अन्य टमकी कर बा,
टमकी म्हणजे सांगा की.
हो काय
टमकी टमकी कर,
एवढंच राहिलंय आता.
टमकी म्हणजे
ते डुमक तसली टमकी असते.
कसलं डुमक?
अरे लागा दुलवडे आम्ही लागा टमकी आणि तीन करून करून नको नको झालं.
मी टमकीच पहिल्यांदा ऐकतोय. काय ऐकाय?
जा आजीला विचार कशी करायची टमकी, जा जा. कागद खळ रेशमाकडून खळ घे, मी तुला शिकवतो. दोन काड्या, अरे टांग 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 वाजता का त्याला म्हणायचं टमकी.
डमरू माना की टमकी काय म्हणताय?
हा डमरू हा क- करता यार, बघू तुझं टॅलेंट. हा नाही नाही बघू ना तू कसं आणि काय करू शकतो.
राहून द्या, मला नाही येत.
हा तुझी ताकद दाव. हा दाव म्हण, कशी बी कर, लाव की शोध, बघू ना तुझं काय
कसं करायचं ते?
पप्पा काय होत ते
करू शकतो. असं काय मंत्र म्हणायचं आहे का त्याला? मोबाईल देऊ नको, मोबाईल आण त्याच्या.
पप्पा
टमकी दाव आणि मोबाईल घे.
ती काय ते म्हणलं
आणि तुला हॉटेल देतेली तेवढ्या पुरती घेते ती, तुला नाही म्हणजे नाही हात लावून देणार. टमकी बनव तू, ट तू टमकी बनवून दाव.
सकाळ धरून माझ्या हातातच नाही, असं तसं नाही भेटलं म्हणून काल
पप्पा टमकी म्हणजे काय?
डुमक त्याला कळलं. साडेपाच वाजून गेले, सहा वाजत आले. इथे सारवून काढले, रांगोळी काढले, होळी करायची ना आता. इकडं अनुष्काचं काय चाललंय?
नारळ निघाल.
अनुष्का नारळ सुलती
काढ शेंड्या तेवढ्या होत्या.
काढून दे की लेकरांना काढ वाटते शेंडे.
काढ काढ, इकडे जायचंय मला निवड येऊन इकडे बिवाय पण तेवढ्या शेंड्या काढ.
कुठं बर निवड दाखवाय जायचंय.
हा उशीर व्हायला लागला.
मासे आलेत कुठनं?
मासे आले ते
पोळ्या केल्यात,
म्हणून आले ते मासे.
मस्त पोळ्या केल्या ते सगळ्या. काय म्हणते अश्विनी,
काय म्हणू आता, लय गरम होत.
चाललेत पोळ्या,
गरम होतंय?
चालले त्या पोळ्या सणाच.
पोळ्या केल्या, चपात्या केल्या त्यांनी.
हम्म डबडांची
का इकडं
कुठं करा. हा नाही नाही, माझा फोटो काढ, व्हिडिओ बंद कर. हा. ओम भट स्वाहा काय म्हणतात? ओम भट मग
ओंबडसुवा म्हणते, हळदी कुंकू म्हणलं तर ओंबडसुवा.
नाही, काहीतरी मंत्र भिंत्र असेल की ओम भट स्वाहा, रेशमाला सुखी ठेव देवा, देवा सगळं पाप रेशमाचं धुवून जाऊन दे, ज्ञानेश्वरीचं धुवून जाऊन दे, ओम भट स्वाहा.
ज्ञानू हो का, ही इचू, ही गोम, ही दोन्ही असं टाकायचं.
काय काय म्हणतात मला नाही माहीत. बर,
परत ना हे नैवेद्य, उदबत्ती आण चल.
कुठं धावायचं?
मम्मी एक शुद्ध.
हम्म असं होळीत ठेवायचं असतं.
अरे थोडी उंच मोठी पाहिजे होती.
उंच होईल की पेटल की बस.
मम्मीला हाक मार, उंच कुठून आणू? गोल येडा मारा पाच
हा
सरा.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. पाया पड नीट बोंबल. हा बा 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 असं
हसवू नका.
लय मोठा इजला की आहे परत.
थांबा की अजून ते हे करा.
पण आम्ही घरी बी होली केली असं झाली सगळ्यांची जेवण बिवणं.
नारळ ठेवला का त्यात?
आता अंधार पडला, आता अंधार पडला. झाली सगळ्यांची जेवण बिवणं, सगळी निवांत झाली, होळी बी झाली. चला असून द्या, भेटूया आता उद्याच्याला. आजचा व्हिडिओ खूप लांबला, चंद्र लांबला. आणि बरेच जण म्हणले आईला मोबाईल आणायचा, आणायचा आणायचा. हा हा आलो थांब. ते आता आईला उद्याच्याला नाही, थांबा आणतो, आणायचा आहे फोन. चला ओके, गुड नाईट, शुभरात्री.